श्री स्वामी समर्थ. सुखी राहण्याचे स्वामींनी सांगितलेले काही उपाय. सकाळी उठल्या उठल्या घर झाडून घ्यावे, पण रात्री चुकून सुद्धा झाडून काढू नये. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर होत नाही. संध्याकाळ होताच देवाजवळ दिवा लावावा. घरात उजेड करावा. अंधाऱ्या घरात दारिद्र्याचा वास असतो. जर कुठे विशिष्ट कामासाठी जात असाल तर दही साखर खाऊन बाहेर पडा, त्यामुळे कामात यश मिळते. महिलांचा आदर करावा. दहा वर्षाखालील मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांना खुश ठेवले तर सुख समृद्धी वाढते. तोडगे आणि उपाय. मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एक तांब्याचा कलश घ्या. त्यात पाणी भरा. त्यात अर्धा पेला दूध टाका. चमचाभर पांढरे तीळ टाका. कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यात वाहायचे आहे. हे काम एकदाच करायचे आहे. स्वामींनी सांगितलेले जगण्याचे नियम. झोपलेल्या माणसाला का ओलांडून जाऊ नये? झोपलेला शव असतो म्हणजेच शिव असतो म्हणून. संध्याकाळी केर का काढू नये? लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मी येते. रस्त्यावर प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? शव म्हणजेच शिव म्हणून नमस्कार करावा. कुणाच्या किंवा आपल्या घरातून बाहेर जाताना येतो असे का म्हणावे? येणे घडते, नाही तर कायमचे जाणे होते. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो. श्री स्वामी समर्थ.